तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याचा स्नेहमिलन सोहळा सत्तावीस एप्रिल रोजी जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सत्तावीस एप्रिल म्हणजे अमावस्येच्या दिवशी असले तरीही तीस वर्षाआधी सोडून गेलेल्या मित्रांनी या कार्यक्रमाला मैत्री पौर्णिमा असे सुंदर शीर्षक दिले होते. तीस वर्षानंतर सुरत, मुंबई, पुणे, संभाजीनगर, रत्नागिरी सारख्या दूरच्या शहरात स्थायिक झालेले सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर मित्रमैत्रिणी एकत्र झाल्याचा प्रसंग टिपणे हा एक सुखद अनुभव होता. कार्यक्रमाची सुरुवात अरुणा तानकर यांच्या सुंदर अशा स्वागत गीताने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कविता जवरे मॅडम होत्या. कार्यक्रमाचे संकल्पकर्ते व प्रमुख आयोजक डॉक्टर संतोष अवचार यांनी जुन्या घटनांचा उल्लेख शिक्षकांना करत जुन्या आठवणीत घेऊन गेले. त्या प्रसंगी शिक्षकांसमवेत संपूर्ण परिसर भावूक झाला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेगाव येथील गजानन देशमुख यांनी केले. प्रास्ताविक करण्याची जबाबदारी रवी बोडखे यांनी पार पाडली. विनोद जाधव रत्नागिरी यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत सर्व शिक्षकांप्रती आभार व्यक्त केले. प्रमोद सुरळकर यांनी आपल्या कवितांनी उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या. यावेळी संतोष सोनगरे संभाजीनगर, अरुणा तानकर पुणे, डॉक्टर प्रीती कोठारी नागपूर, शकुंतला भोरे, रवी पद्मन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी तीस वर्ष आधीच्या सुरडकर, इंगळे, बिलारी, झनके, गावंडे मॅडम, मुख्याध्यापक हेंडवे इत्यादी शिक्षकांची उपस्थिती सगळ्यांना आश्चर्यचकित करणारी होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाधान चोखंडे, प्रमोद चोखट, संतोष काळपांडे, विनोद बहादरे, रवी पद्मन यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी प्रवीण भालतडक, मनीष टावरी, अमोल टावरी यांची खूप दुरून उपस्थिती लाभणे हे सगळ्यांना सुखद आश्चर्याचा धक्का देणारे होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
रवींद्रने तिला सुंदर असे शीर्षक दिले मैत्री पौर्णिमा म्हणून, आणि सर्वांच्या अफाट प्रयत्नातून आपण सर्वजण इथे जमलो. आज आपण एकत्र का जमलो? बंद झाले का? हा. आज आपण एकत्र का जमलो? गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु तस्मै सॉरी गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे या श्लोकामधून आपल्या आयुष्यात आपल्या गुरुजींचे स्थान किती महत्त्वपूर्ण आहे ह्या दोन ओळीतून आपल्या निदर्शनास येते. आपले आई वडील आपल्याला जग दाखवतात, परंतु आपले गुरु आपल्याला जगण्याचा अर्थ शिकवतात. आपण या गुरूंना कधी विसरतही नाही आणि त्यांना विसरलो आहे किंवा आठवणीत आहे हे कधी सांगतही नाही. हे आपण कधीतरी त्यांना सांगावं, ते सांगण्यासाठीच आज हा योग आलेला आहे आणि आपण इथे सगळं एकत्र जमलेलो आहोत. कारण ना प्रत्येक पद हे मर्यादित असते, जसे माजी आमदार, माजी खासदार, माजी पंतप्रधान, पण शिक्षक हे असं एकमेव पद आहे की आपण त्यांना माझे शिक्षक म्हणतो.
मग ते लहानपणीचे असो किंवा तरुणपणीचे असो, कारण त्यांचं स्थान विद्यार्थ्यांच्या मनात कायम, हृदयात कायम असते. आज आपण आपल्या गुरुज्ञानामुळे इथे भक्कमपणे उभे आहोत. सगळेजण वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. पुणे, मुंबई, पुणे, बँगलोर, हैदराबाद, नागपूर, रत्नागिरी अशा ठिकाणी आपल्या पायावरती भक्कम उभे आहेत. ते केवळ आपल्या गुरु मार्गदर्शनामुळे आणि गुरूंच्या आशीर्वादामुळेच. मला सार्थ अभिमान आहे की आमच्या पंखांना बळ देणारं जे स्थान आहे ते आपल्या पिंपळगाव काळेची जिल्हा परिषद हायस्कूल आहे.